जय जय रघुवीर समर्थ. मना पाविजे सर्व ही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा गुरुकृपेने पाहत आहोत. सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक चाळीस याचं चिंतन करणार आहोत. समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये आपल्याला या मनाला तू राघवाच्या चरणी वस्ती कर हा सदुपदेश देत असताना या मनाच्या चांचल्याचं खरं कारण आपल्याला सांगितलं. काय पाहिजे या मनाला? मन कशाचा शोध घेतोय? तर मनाला समाधानाचा शोध आहे. आणि समाधान काही केले या मनाला मिळत नाही. ते समाधान प्राप्त करण्यासाठी ते झुरतंय, धडपडतंय. कोणीतरी त्याला सांगतं की ते भगवंताच्या जवळ आहे, तर त्याला असं वाटतं की त्यासाठी वेद, शास्त्र, पुराण याचं वाचन केलं पाहिजे.
पण हे सगळं करूनही जर त्याला समाधानाची प्राप्ती झाली नाही तर त्यामध्ये वेदशास्त्रांचा दोष नाही. याची अहंता, याचं ज्ञान, याचा अभावच त्याला या वेदशास्त्रांच्या खऱ्या गर्भितार्थापासून दूर ठेवतो. मग त्यासाठी बहुजनांनी हा खडतर मार्ग स्वीकारण्यापेक्षा रामाचं स्मरण करण्याचा मार्ग स्वीकारावा. त्यातून त्यांना समाधानाची प्राप्ती होते. हा गुरुसिद्ध मार्ग आहे. आणि एकदा का त्या समाधानाचं बोट आपण चाखलं की मनाचं चांचल्य हे स्वाभाविकपणे विरून जातं, त्याला आणखीन कुठल्या समाधानाची गरजच पडत नाही. जगद्गुरूंच्या अभंगातून आपण ते समजून घेतलं. अशा या मनाला समर्थ बोध देतात की मना, तू राघवाच्या चरणी निरंतर वस्ती कर. आज त्याच मालिकेमध्ये समर्थ तिसऱ्या श्लोकात मनाला सदुपदेश देताना म्हणतात की मना पाविजे सर्व ही सुख जेते. मना, अरे जिथं सर्व सुख तुला प्राप्त होतं अशा माझ्या राघवाचं स्मरण तू का बरं करत नाहीस? अशा या राघवाच्या चरणी जर तू निरंतर राहिलास तर काय होतं? मना पाविजे सर्व ही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. अशा या मनाने अत्यंत आदरपूर्वक त्या राघवाचं स्मरण नको का करायला? विवेके कुडी कल्पना पालटीजे. या देहामध्ये जो तुझी चुकीची अज्ञानाची दिशा लागली आहे ना विचारांची, की सुख प्राप्त करण्यासाठी केवळ राम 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 म्हणून मला कसं सुख प्राप्त होईल, ही जी तुझी अज्ञानवश दिशा आणि दशा झालेली आहे ना मना, अरे विवेकाने संत संगतीतून तू या मनाची दिशा बदल, म्हणजे तुझी दशा देखील बदलेल. आणि निरंतर रामाला सन्मुख राहा बरं बाळा. मना सज्जना राघवी वस्ती कीजे. सज्जन हो, समर्थ असं या मनाला अतिशय सुंदर सदुपदेश या चाळीसाव्या श्लोकामध्ये करत आहेत. इथं आपल्याला या श्लोकाची चिंतनाची सुरुवात पहिल्यांदा तिसऱ्या चरणापासून केली पाहिजे. विवेके कुडी कल्पना पालटीजे. मी आपणास प्रश्न विचारतो की आमची सुखाची कल्पना नेमकी काय आहे? चला आपण आपल्या पातळीवरती आपल्याला काय म्हणजे सुख, ते आमच्या प्रशांत दामलेचं सुंदर अभंग, अभंग नाही पण माझ्या दृष्टीने तो अभंगच आहे, पण नाट्यगीत आहे. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? मी आपणास हाच प्रश्न विचारतो की तुमची सुखाची व्याख्या काय?
चला आपण म्हणूयात की चांगला प्रपंच, मुलं बाळं, चांगला पैसा अडका, चांगली सुविद्य पत्नी, चांगले नातेवाईक, चांगला लौकिक, या सगळ्या माझ्या सुखाच्या कल्पना आहेत. ठीक आहे, आपण या सुखाच्या कल्पनांना पार्क करूयात. मग आपण ते प्राप्त करण्यासाठी काय करतो? धडपड करतो, प्रयत्न करतो. ठीक आहे, मग आपल्याला त्या मिळतात का? याचं उत्तर काय? याचं उत्तर असं आहे की त्या काही प्रमाणात मिळतात, पण बऱ्याचदा मनासारख्या मिळत नाहीत. आपल्याकडे असतं ना, मिळालं, मार्क मिळाले, आपले लहानपणीचं प्रगती पुस्तक आल्यानंतर नेहमी एक उत्तर असतं, हां मिळालेत, पण अजूनही चांगले मिळू शकले असते, मनासारखे नाही मिळाले बरं. तसंच आमच्या जीवनातल्या प्रत्येक वस्तूच्या बद्दल आमचं हे म्हणणं असतं की हां ठीक आहे आहे, पण अजूनही जरा असतं तर बरं झालं असतं. हा अजूनही हा जो फॅक्टर आहे ना, तोच मला त्या वस्तूपासून मिळणाऱ्या आनंदापासून लांब ठेवतो बघा. आणि आपण बघितलंच की प्रयत्न करून देखील या वस्तू मिळतातच असं नाही, कारण जनी सर्व सुखी असा कोण आहे? या वस्तूंच्या आधाराने सुख मिळणारा हा जगामध्ये कोणीच नाही. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काहीतरी न्यून आहे. आणि हे न्यून कसं असतं माहिती का? समजा तुम्ही अतिशय सुंदर आहात, रूपवान आहात, सुदृढ आहात, सगळं आहे, पण समजा तुम्हाला स्वयंपाक करताना काहीतरी चटका बसलाय, तर दिवसभर तुमचं सगळं त्या देहावरचं लक्ष केवळ तो चटका बसलेला भाग असतो ना त्याच्याभोवती केंद्रित होतं. तसं मनुष्याला जरी सगळं सुख असलं पण थोडीशी दुःखाची बाजू असली, माझ्याकडे अनेक माता भगिनी येतात, घरातले पुरुष मंडळी देखील येतात, सगळं चांगलं हो, पण हे एवढं बघा दादा, हे काय करावं बाबा, हा फार त्रास होतो. म्हणजे जी आमची थोडीशी दुखरी बाजू असते ना, आमचं सगळं लक्ष, सर्व लक्ष आमचं त्या वस्तूभोवती असतं. आणि त्यावेळेला सगळ्या वस्तू सुखमय असूनही त्यातलं सुख काही केल्या आम्हाला मिळत नाही. जसं आपल्याकडं जर कोणी आजारी असेल आणि कोणीतरी अत्यावस्थ आहे म्हणून फोन आला आणि त्याच वेळेला घरामध्ये बायकोनी तुमची अतिशय आवडती डिश तुमच्यासाठी बनवलेली आहे, ताटामध्ये ती डिश आली तरी तुम्हाला आज त्याची ती गोडी अनुभवायला येत नाही, कारण तुमची मनस्थिती ते सुख घेण्यासाठी नाही आहे. म्हणजे थोडक्यात काय आहे, सुख हे त्या वस्तूपासून मिळत नाही, सुख हा आमच्या मनस्थितीने आम्हाला प्राप्त करावयाचा प्रांत आहे. हे पटतंय?
आणि जर सुख हे मनस्थितीने प्राप्त करायचंय आणि त्यासाठी धडपड करूनही ती वस्तू आम्हाला ती मनस्थिती कायम टिकू देत नाही, कारण आम्हाला असं वाटतं की यामध्ये आणखी निश्चितपणे काहीतरी पूर्ण जाण्याच्या दृष्टीने अपूर्ण शिल्लक आहे. पैसा मिळालाय, हा मिळालाय, पण मला असं वाटतं की अजूनही मिळायला पाहिजे होता. प्रत्येक नोकरदार मनुष्य म्हणतो पगार चांगला आहे तसा, पण मला वाटतं नोकरी बदलायला काही हरकत नाही, अजूनही चांगला मिळू शकतो. प्रत्येक ठिकाणी हे अजून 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 हे आमच्या जीवनात आम्हाला नेहमीच या सुखाची जी मनस्थिती आम्हाला प्राप्त करायची आहे, या सुखाच्या मनस्थितीला संतांनी नाव दिलंय समाधान. आणि आम्हाला ती मनस्थिती काही केल्या राखता येत नाही, कारण आम्ही ती मनस्थिती त्या वस्तूच्या आधाराने प्राप्त करायचा प्रयत्न करतोय. ती वस्तू स्वतः अपूर्ण आहे आणि त्याचं प्रतिबिंब त्या मनस्थितीमध्ये आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. जर तुमचं स्वतःचंच रूप कितीही चांगलं करण्याचा तुम्ही प्रयत्न आरशामध्ये बघण्याचा प्रयत्न केला तर मूळतः बिंब हे पूर्ण असेल तर प्रतिबिंब आपल्याला पूर्णांकाने दिसेल ना. इथं वस्तूच मुळी अपूर्ण आहे, ती पूर्ण कशी बरं आम्हाला प्रतिबिंबाने मनस्थितीने दिसणार? मग त्यासाठी ती वस्तू ज्याची मी प्राप्ती करणार आहे ती पूर्ण असली पाहिजे. आणि या जगामध्ये एकच वस्तू पूर्ण आहे, बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम, सकलही ऋषीमुनी भजती जयासी तोची एक सुखधाम. सुखाचं धाम एकमेव राम आहे. म्हणून माझे समर्थ या सगळ्या विस्तारपूर्वक चिंतनाचं या प्रथम चरणामध्ये वाक्य सांगतात की मना पाविजे सर्व ही सुख जेथे. अरे मना, तू जे सर्वार्थाने सुख शोधतोयस ना, जे तुला या जगामध्ये कुठंच मिळत नाही, आणि मग हा अपूर्णांक या मनाला जे चंचलत्व देतोय ते सगळं सुख माझ्या राघवाच्या चरणी आहे. किती गोड असावं हे चिंतन. पण आपण म्हणाला आहोत, दादा तुम्ही तर आम्हाला पहिल्यांदा सुखाच्या कल्पना विचारल्या, मग आम्ही ज्या सगळ्या सांगितल्या, मग राघवाचं चिंतन ह्या सुखाला देणार का नाही देणार? माझे महाराज म्हणतात, तुम्ही तुमचा प्रपंच रामाचा समजून करा, तो रामावरती सोपवा, रामराया तुमचा प्रपंच तुमच्या कल्पनेपेक्षा चांगला करून टाकेल. बघा, अहो माझा राम, त्याचा हा प्रपंच जरी आपण त्याला वेदांताने मिथ्या म्हटलं तरी माझे महाराज म्हणतात जरी तो मिथ्या असला तरी तो आज भासमान वाटतोय ना, तो त्या रामाच्या कृपेनेच वाटतो ना, तो रामानेच तयार केलाय ना, मग तो रामाचा आहे असं समजून तू जसं ठेवशील त्या पद्धतीने राहण्यामध्ये जर आपण आपली मनोस्थिती तयार केली तर अपूर्ण असलेला प्रपंच देखील सुखाचा होतो. कारण मना पाविजे सर्व ही सुख जेथे, सर्व म्हटल्यानंतर कंसामध्ये काही राहणार नाही बघा.
आपण करतो ना की एखादी गोष्ट बाहेर काढायची असेल तर त्याला कंस करून टाकतो. मग आपण म्हणू की हा राघवाच्या ठिकाणी सर्व सुख मिळेल पण प्रापंचिक सुख मिळणार नाही. असं नाही. माझ्या रामाला तुम्ही भजा, त्याच्यावरती आपलं जीवनाचं सर्वस्व सोपवा. तो सुखानंद आनंद कैवल्यदानी आहे. तो वस्तू देईल आणि जरी नाही दिली तरी तुमचा आनंद टिकवून ठेवील. आणि या आनंदामध्ये, या सुखाची तर आम्हाला गरज आहे ना. आम्हाला त्या वस्तूमध्ये सुख नाहीच आहे, त्या वस्तूच्या आधाराने मिळणाऱ्या या सुखमय मनस्थितीमध्ये आम्हाला खरं सुख आहे. आणि जर ती माझी सुखमय मनस्थिती टिकत असेल तर मग ती वस्तू अपूर्ण राहिली किंवा मनाविरुद्ध घडली तरी काय हरकत आहे. पण हे त्याच्याच जीवनात होऊ शकतं ज्याने आपला प्रपंच रामाचा मानून केला. त्यामुळे सज्जनो, तुम्हाला काय करायचंय, सुखाची तुमची जी कल्पना असेल ती असू द्या. प्रपंचाचं सुख म्हणजे तुमचं सुख हे जर तुम्हाला वाटत असेल काही हरकत नाही. एखादा साधक म्हणेल की नाही, अकारण आनंद, अकारण प्रसन्नता मला व्हावी, आणि एखादा म्हणत असेल मला ते मोक्ष सुख अनुभवायचंय. कुठलंही सुख असू द्या, यासाठी केवळ विवेके कुडी कल्पना पालटीचे. या देहाच्या आधाराने तुम्हाला केवळ तुमची विचारांची प्रक्रिया बदलायची आहे, दिशा बदलायची आहे. ते दिशा बदलण्याचं शास्त्र आहे रामनाम, रामाची भक्ती. ती रामाची भक्ती आपण मनापासून करावी, त्याचं नाम घ्यावं मुखाने. प्रपंच रामाचा आहे, मग तो जसा असेल तो गोडच होईल ना. त्याच्यामध्ये न्यून आहे असं म्हणून आपण रामाला का दोष द्यायचा? प्रल्हाद महाराजांची आठवण येते, त्यांचा शब्द असायचा, राम सगळं गोड करून घेईल बरं, राम सगळं गोड करून घेईल. त्यामुळे प्रपंच रामाचा मानून केला ना सज्जनो, तर तो प्रपंच देखील अत्यंत सुखमय होतो. आणि ज्याला अकारण प्रसन्नता हवी आहे त्यांनी एक, मी तुम्हाला म्हणतो, फार लांबच्या गोष्टी नाहीत, राघवी वस्ती कीजे वगैरे फार मोठ्या गोष्टी झाल्या. एक नियमाने दररोज तासभर काही महिने नामस्मरण करून बघा आणि मला सांगा, नाही सुखाची हिरवळ तुमच्या मनामध्ये दाटली तर. आहा हा, अहो तुम्ही तासभर मनापासून नामस्मरण केलं ना, दिवसभर तुम्ही आनंदामध्ये राहता बघा, कारण ते आनंदाचं रसायन आहे. राम हा स्वतः आनंद स्वरूप आहे, तो सच्चिद आनंद आहे. रामाचं नाम ठेवताना वाल्मिकींनी हेच अंतःकरणामध्ये, वसिष्ठांनी हेच अंतःकरणामध्ये जाणलं ना की जो आनंद सिंधु सुख रासी, सीकर ते त्रय लोक सुपासी, सो सुखधाम राम अस नामा, अखिल लोकदायक विश्रामा. सगळ्या लोकांना विश्राम देणारा, आनंद देणारा हा आनंद सिंधू, आनंदाचा सागर आहे राम.
आणि ज्याने आपली वृत्ती निरंतर त्या रामाकडे ठेवली ना, त्याला ते मिळालंच म्हणून समजा. बघा, त्याला त्याच्यासाठी वेगळं काहीच करावं लागत नाही. मना पाविजे सर्व ही सुख जेथे अति आदरे. इथं समर्थांनी हा शब्द जो वापरलाय ना, तो फार महत्वाचा आहे. बघा, आदर भगवंताकडे आपलं मन ठेवताना हा साधकाचा स्थायी भाव झाला पाहिजे. तो कोण आहे? तो काही साधा सुद्धा माणूस आहे का? बघा, आपण आपल्या नोकरीच्या ठिकाणी आपला साहेब येतो म्हटला की उठून उभे राहतो जागेवर. एखाद्या उद्या तुम्हाला मोदी साहेबांनी भेटायला बोलवलं पंतप्रधानांच्या घरी आणि तुम्हाला एका मीटिंग रूममध्ये बसवले आणि ते आले म्हणून जसं कळेल त्या क्षणी तुम्ही उठून उभे राहणार नाही का? का? कारण त्या पदाला, त्या व्यक्तीला तो आदर असतो. इथं तर हा अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक, याला तुम्हाला बघायचंय, याला तुम्हाला भेटायचंय. मग त्यामध्ये निरंतर आदरपूर्वक तुम्ही उभं राहिलं पाहिजे त्याच्यासमोर. उभं राहणं म्हणजे केवळ देहाची अवस्था नाही, सावधानतेची अवस्था आहे. उभं कधी राहतो आपण? सावधान या परिस्थितीमध्ये राहतो. मग आपण रामाचं नामस्मरण करत असताना प्रत्येक नाम परिपूर्णतेने घ्यावा. प्रत्येक नाम, आपण कोणाचं नाम घेतोय? त्या अनंत कोटी ब्रह्मांडाचं नायकाचं नाम घेतोय, त्या आदराने घ्यावं. जसं पंडित जे असतात संगीत विद्येमध्ये, त्यांना जर कधी त्यांच्या गुरुचं नाव विचारलं की ते असे कानाला हात लावून गुरुचं नाम घेत असतात. तो एक आदर व्यक्त करण्याचा, आपल्या गुरुच्या विषयी आपण कदाचित त्याच्याकडून पूर्ण शिक्षा प्राप्त न केली या असलेल्या न्यून भावनेतून ते कानाला हात लावून गुरुचं नाम घेत असतात. सज्जनो, प्रत्येक नामस्मरणाला कानाला हात लावून व्यक्त करण्याचं हे मी तुम्हाला शारीरिक कवायतीचं आसन सांगत नाहीये, पण तसं आमच्या मनामध्ये आदरभाव असला पाहिजे. अरे रामा, तू केवढा मोठा, केवढा विलक्षण, आणि मी तुझा एक सामान्य जीव, एक किंकर तुझा, एक दास, एक चाकर, आणि मी तुला शोभून पण दिसत नाही रे. तू एवढा मोठा विलक्षण दयासिंधू असल्यामुळं मला तू आपलं म्हणतो आणि मी देखील जगामध्ये मिरवतोय, मी रामाचा आहे, मी रामाचा आहे. अरे कसला रामाचा, तुझं नाम घेतोय आणि पोट भरतोय रामा. त्यामुळं अति आदर आहे, साधा सुद्धा आदर नाही, अति आदर. आणि अति आदराची भावना कुठून येते माहिती? एक तर त्याच्या निरंतर मोठेपणाच्या चिंतनातून येते आणि दुसरं म्हणजे स्वतःच्या न्यूनतेच्या चिंतनेतून ती आदराची भावना येते. हाच आहे दीनदास.
की ज्याला स्वतःच्या न्यूनतेचं चिंतन करता येतं. कारण त्याच्या मोठेपणाचं चिंतन करताना कदाचित बुद्धीच्या कक्षा फाटून जातील, पण स्वतःच्या न्यूनतेचं चिंतन करण्यामध्ये एक विलक्षण समाधानाची प्राप्ती आहे. परमार्थ हा सगळा माझ्या नाथांच्या शब्दात सांगावा तर नाथा घरची उलटी खूण आहे. आपण आपल्या मनाने लौकिकामध्ये न्यूनगंडापासून दूर होण्यासाठी स्वतःला नेहमी आपण किती चांगले आहोत, किती मोठे आहोत, किती आपण निर्दोष आहोत, कसं सगळं जग चुकीचं आहे, अशा पद्धतीने आपण आपल्या स्वतःच्या मनाला कुरवाळत असतो. परमार्थामध्ये नेमकी ही उलटी खूण करावी लागते. अरे मी किती नालायक माणूस आहे, मी माझ्या रामाला शोभतो तरी का रे? कुठं माझे गुरु, कुठं माझा राम आणि कुठं त्यांचा हा चाकर. अरे मी त्या गुरूंचा म्हणतो आणि असा वागतो, असा विषयी माणूस मी. माझ्या मनात माझा गुरु सगळे विचार बघतोय ना, माझ्या कृती बघतोय ना, आणि तरी देखील तो मला आपलं म्हणतो रे रामा. अरे अरे रामा, कधी रे कधी रे मी तुला शोभेल असा वागेन. एखाद्या श्रीमंत बापाच्या पोरी एखादं अवगुणी कार्ट यावं तेव्हा त्या बापाला जसं सारखी मान खाली घालावी लागत असेल ना, तसं रामा माझ्यामुळे तुझी अवस्था होत असेल रे. खरोखर रामा मी तुला शोभून दिसत नाही. आमचे ब्रह्मानंद महाराज म्हणतात, गुरुचं नाव मोठं करण्यापेक्षा निदान आपल्यामुळं आपल्या गुरुला मान खाली घालावी लागणार नाही ना, असं तरी आपण वागू नये बरं खरोखर. आणि आपल्या या गुरुच्या या सूर्यापुढं बघितल्यानंतर आपल्यासारख्या या कृमी कीटकांची जेव्हा आपण आठव करतो तेव्हा असं वाटतं की खरोखर त्या दया सिंधूने आपल्याला आपलं म्हटलं म्हणून आपण त्याचं नाम घेतो, अन्यथा आपण आपल्या आचरणाने आपल्या विचाराने त्याला शोभत देखील नाही. अशी न्यूनता जेव्हा अंतःकरणात येईल तेव्हा त्याच्याविषयीचा अति आदरे हा स्थायी भाव आमचा दृढ होत जाईल. सज्जनो, आपलं मन निरंतर त्या राघवाच्या चरणांभोवती घुटमळत राहील, कारण तिथं सर्व सुख प्राप्त होतं. तो सुखाचा धाम आहे, त्यामुळे तो प्रापंचिक सौख्य देईल. जर ते गरजेचं नसेल तरी देखील तुमचं समाधान टिकवेल, आनंद टिकवेल आणि शेवटी तुम्हाला कैवल्याचं दान देऊन हा रामराया तुमच्या जीवनाचं सर्व दृष्टीने सर्व दृष्टीने कल्याण करेल. म्हणून माझे समर्थ म्हणतात, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. असं हे समर्थांचं अलौकिक चिंतन. यातील पुढील श्लोकाचा आपण उद्याच्या सत्रामध्ये मागोवा घेऊया. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय।